Hello student. Okay, today we are going to play one game and the name of the game is mind game. कोणता गेम? इकडे पहा, आता तुमच्या समोर काय ठेवलेलं आहे मी. इथे बघा, तुमच्या समोर काही चौकोन बनवलेले आहेत मी. हा, किती आहेत बघा, एक,
दोन, तीन, चार.
किती चौकोन आहेत हे? आणि तुम्हाला आता याच्यापासून बनवायचे पाच चौकोन. किती?
पाच.
आणि त्याच्यासाठी एकच अट आहे, दोन स्टिक हलवायच्या आणि किती चौकोन बनवायचे?
पाच.
ठीक आहे, चला आता सगळ्यात पहिल्यांदा समृद्धी उभी आहे, मग तिलाच आपण चान्स देऊया. समृद्धी बेटा, रेडी?
हो.
खेळ समजला तुला?
हो.
ओके, कोणत्या पण दोन स्टिक हलवायच्या आणि पाच चौकोन तयार करायच्या. ओके, स्टार्ट बेटा. ओके, एक स्टिक तिने हलवलेली आहे, आणखीन एक चान्स आहे तुला समृद्धी. ही ऑलरेडी इथे होती स्टिक ना, इथे होती ना स्टिक ही? ओके, हां, ओके, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे हा बाळा. बघ कुठे ठेवायची आणखीन एक स्टिक. पाच चौकोन तयार व्हायला पाहिजेत हा. ओके, झाले का ग पाच चौकोन? नाही. बघा, हा एक, दोन, तीनच चौकोन तयार झाले. हा तर आयत तयार झालेला दिसतोय. ठीक आहे, पण चांगला प्रयत्न केला तू. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. सरस्वती बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, एक चान्स झालेला आहे, आणखीन एक चान्स हा सरस्वती. ओके, कुठे ठेवतीये बघूया सरस्वती. ओके, बघा आता सरस्वतीने किती बनवले आपण मोजूया. किती मोजा?
एक, दोन, तीन, चार.
आणि हा तर अर्धाच सरस्वती, अर्धा झाला, चार आणि अर्धा. पाचवा झाला का पूर्ण? नाही, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. परी बेटा रेडी? Okay, start. चल, एक स्टिक तिने हलवलेली आहे. ओके, आणखीन एक चान्स आहे हा परी तुला. ओके, आता परीनी पण बघा किती तयार केलेले आहेत, आपण मोजूयात. एक, दोन, तीन, चार. आणि हा मात्र अर्धाच राहिला. पाच काही पूर्ण झाले का परी? नाही. ठीक आहे बेटा, काही हरकत नाही, आहे तसंच ठेव पुन्हा. आर्यन बेटा रेडी? ओके, स्टार्ट. बघूया आता आर्यनला जमतंय का? ओके, एक स्टिक हलवली आर्यननी. आणखीन एक चान्स आहे आर्यन तुला.
ओके, आर्यननी दोन स्टिक हलवल्या. बघा आता किती झालेत त्याचे चौकोन. एक, दोन, तीन, चार. हा पण अर्धा, हा पण अर्धा. पाच झाले का आर्यन? नाही. ठीक आहे, काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसं ठेवा. सुंदरम बेटा रेडी? Okay, start. बघूया आता सुंदरमला जमतंय का. ओके, एक स्टिक हलवलेली आहे. आता दुसरी स्टिक कुठे ठेवते बघूया सुंदरम. ओके सुंदरम, किती झाले आता मोज बरं बाळा.
एक, दोन, तीन, चार.
चार. आणि हे अर्धा झाला.
अर्धा.
पाच झाले का सुंदरम?
नाही.
ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसं ठेव. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, एक स्टिक हलवलेली आहे आदित्यनी. आणखीन एक चान्स आहे बाळा तुला. आदित्य जरा जवळ आलेला आहे उत्तराच्या, बघू त्याला जमतंय की काय. ओके, आदित्यनी दुसरी स्टिक उचललेली आहे. किती झाले मोजूया आपण आता. एक, दोन, तीन, चार. आणि हा मात्र राहिला. झाले का पाच आदित्य? नाही, काही हरकत नाही, पण तू छान प्रयत्न केला बेटा. पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा रेडी? Okay, start. बघूया आता समर्थला जमतंय का. ओके, एक स्टिक हलवलेली आहे समर्थनी. आणखीन एक चान्स आहे समर्थ तुला. आता विचार कर व्यवस्थित की पाच झाले पाहिजेत तयार. ओ, झालेत का पाच? त्याला बघूया आपण. तर एक, दोन, तीन, चार, पाच. अरे वा, ही थोडी स्टिक मी चिपकून ठेवते हा. ओके, झाले का रे पाच तयार?
हा.
Very good, excellent work, congratulations बेटा, व्हेरी नाईस. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. समर्थ कसं केलं बेटा?
टीचर, मी थोडा विचार केला म्हणून मला आलं.
विचार केला म्हणून आलं. मग बाकीच्यांनी विचार नव्हता केला काय? केला होता ना, पण सगळ्यांपेक्षा त्यांनी थोडंसं वेगळं डोकं चालवलं आणि त्याला उत्तर आलं.
टीचर, ही ही स्टिक इथं होती, मी इथलं इथं ठेवली, ही इथं ठेवली.
हां, म्हणजे किती झाले चौकोन तयार?
पाच.
पाच. व्हेरी गुड हा समर्थ, एक्सिलेंट, वेल डन. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.